असा सत्काराचा कार्यक्रम आहे आणि नंतर गीताचा कार्यक्रम ऐकण्यासाठी आपण आतुर झाला. थोडंसं 5 मिनिटांमध्ये सत्कार समारंभ स्थापन होणार आहे. यानंतर पुढील सत्काराचा कार्यक्रम विद्यानंद काकडे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम ॲडव्होकेट रत्नाकर डावरे यांचं स्वागत कीर्ती हंडोरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रत्नाकर डावरे सरांचं नाव कीर्ती हंडोरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर ललिता गोक्षे यांचं स्वागत कल्पना घोक्षक ताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर प्राध्यापिका सुधा मोहिले मॅडम यांचं स्वागत सुरेखाताई हराळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुरेखा हराळे. आनंद मस्के सरांचं स्वागत ॲडव्होकेट प्रीती हेलोडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाच्या आयोजक आहेत त्या. ॲडव्होकेट आढाव यांचं स्वागत रमा साबळेताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रमा ताई साबळे यांना विनंती आहे.
रमाताई साबळे यांचं खूप मोठं योगदान आहे समाजामध्ये. त्यांनी आमदारकी पण अनेक वेळा हे केलं इलेक्शनमध्ये, गेल्या वेळेस पण आमदारकीला उभे होते. कृपा करून त्यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यायचंय. लवकर लवकर गेले का ते? मग पुढचा अनिता धन्यताई लवकर या, वेळ फार कमी आहे त्यामुळे प्रॉब्लेम पण होतोय. करा. ॲडव्होकेट सरांचं स्वागत आमचे धन्यताई का ते करणार आहे. लवकर लवकर इथे गायनाचा कार्यक्रम सुरू करा, इन्स्ट्रुमेंट लावून घ्या सगळे.
शिवनेरी टुडेचे संपादक विलास साळवे यांचं स्वागत रेखाताई वाकोडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व मान्यवरांचे धन्यवाद, आभार. मी संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण आपला अमूल्य वेळ काढून इथे आम्हाला साथ दिली, आपले विचार मांडले त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुढील कार्यक्रमाकडे आपण वळत आहोत. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. यानंतर थोडक्यातच आपण कवी संमेलनाचा कार्यक्रम घेणार आहोत. यानंतरचा कार्यक्रम आपला कवी संमेलनाचा असणार आहे. तत्पूर्वी एक आणखी असं व्यक्तिमत्व आपल्या समाजातलं आपल्या समोर आलेलं आहे. मला वाटतं यांचं नाव घेतलं आणि हे स्टेजवर आले तर मला कोणालाच रिक्वेस्ट करण्याची गरज नाही, कंजूसी संपणार आहे. पण तत्पूर्वी 2च मिनिटं. यानंतर आपल्यामध्ये एक नाव आहे, ते नाव मी घेणार आहे. ते नाव, ते चेहरा, ते व्यक्तिमत्व इथे आल्यानंतर टाळ्या या कोपऱ्यापासून त्या गेटपर्यंत वाजतील आणि ते धगधगतं नाव आहे राहुल नरवणे. हे एक यूट्यूबर आहेत, यांचे 1.5 लाख फॉलोअर आहेत. आपल्या कार्यक्रमाला यशस्वी देण्यासाठी त्यांनी एक धावती भेट घेतलेली आहे. राहुलजींना विनंती करतो की त्यांनी मंचकावर यायचं आहे. राहुलजींचं स्वागत
तुमचं अभिनंदन.
ॲडव्होकेट प्रीती हेलोडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हे राहुलजी, हा चेहरा तुम्हाला यूट्यूबला गेल्यानंतर दिसेल.
साहेब धन्यवाद. साहेब
यांच्या रील्स बहुतांश, thank you so much. इथे राहुल सर आपले फॅन फॉलोईंग मला वाटतं ऑलरेडी आहेत, आपल्याला ओळखत आहेत.
वेळच नाही तर काय, एक एक तास दीड दीड तास बोलतो पण काय.
सर्वांनी जोरदार टाळ्या दिल्या पाहिजे त्यांच्यासाठी, कारण त्यांचा एवढा बिझी शेड्यूल होता. त्यांनी सांगितलं होतं की मला जमेल का नाही माहिती नाही, पण आपल्या कार्यक्रमासाठी त्यांनी आवर्जून एक रील बनवली होती, ती त्यांच्या यूट्यूब चॅनलला त्यांनी टाकली आहे आणि त्यांनी लोकांना आवाहन केलं होतं, कृपया लाखोच्या संख्येने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इथे पोहोचा आणि त्यांनीही धावती भेट दिली.
नंबर घेऊन बरं, दुसरं मी काय म्हणतो, आपल्याला साहित्याच्या मागं मी बोललो, साहित्यिकाचा डिबेट ठेवूया तुमच्या चॅनलवरती. मी करतो, फोन करतो तुम्हाला.
त्याबद्दल राहुलजींचं मी पूर्ण संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बंद करू का? तू परत मध्येच जाऊन उभा राहील.
आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ दिलाय त्याबद्दल मी संपूर्ण संघटनेच्या वतीनं आपलं आभार व्यक्त करतो. राहुलजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं स्वागत करतो. प्रेक्षकांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवायचं. आपण पुढच्या कार्यक्रमात लगेच जात आहोत.
कविवर्य के पुरुषोत्तमजी, प्रतीक कांबळेजी आणि भवरेताई यांना विनंती करतो मंचकाच्या जवळ यायचं आहे.
ए बाकी खाली बसा, मध्ये बसा रे, मध्ये गॅप करा जरा, बसा बसा.
आणि सर्व महिलांना सांगताना आनंद होत आहे, आपण हा कार्यक्रम संपता संपता एक लक्की ड्रॉ घेणार आहोत आणि त्या लक्की ड्रॉमध्ये आपण 4 चिठ्ठ्या काढणार आहोत. 4 चिठ्ठ्या, एक माता जिजाऊ, एक माता सावित्रीबाई, एक माता रमाई आणि एक माता फातिमा शेख. या चौघींच्या नावाच्या 4 चिठ्ठ्या म्हणजे 4 साड्या आम्ही देऊ इथं उपस्थितांना. ज्या 4 लक्की ड्रॉमध्ये ज्या 4 विजेत्यांचे नावं येतील त्या 4 महिलांना ज्यांचे ज्यांचे नावं लिहिलेले नसतील त्यांनी आम्हाला लवकरात लवकर नाव द्यायचं आहे, कारण नाव आपण याच्या कार्यक्रमाच्या नंतर काढणार आहोत आणि ते गिफ्ट हे आमच्याकडून पहिला कार्यक्रम म्हणून भेट असणार आहे, ती प्लीज स्वीकारल्याशिवाय जाऊ नये, ही सर्वांना विनंती. मंचकावर उपस्थित सर्वांचं स्वागत आणि आभार आपण वेळ दिल्याबद्दल. विनंती आहे की सर्वांनी खाली यायचं आहे.